म्हणजे आजच्या दिवशी दोघांचा एकत्र इथे वाढदिवस साजरा केलेला आहे आणि इथे आलेले सगळ्यांनी वेळ काढून सगळे आले त्याबद्दल सगळ्यांचे आभार आहे. आणि येण्याची वेळ ही अकरा अकरा ठेवली, त्यामुळे त्यांची ग्रँड एंट्री असंच म्हणावं लागेल. आणि अकरा वाजताच आपला कार्यक्रम बरोबर एंजल नंबरच्या ह्याच्यानंतर सुरू झालेला आहे. सगळ्यांना आनंद पण त्या प्रकारे झालेला आहे. आपले हे जे मूर्ती त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करा.
सगळ्यांना इथे माहिती आहे की अं, मी क्रिकेटचा खूप मोठा वेडा आहे. तर उखाणा आपण त्या क्रिकेटच्या इमेज घेतो. शंकराच्या पिंडीला नमस्कार करतो वाकून, उद्या पाकिस्तानला हरवणार दहा गडी राखून. स्वप्नाचं नाव घेतो दहा गडी राखून.
सर्वजण जमले वाढदिवसासाठी आज सजून धजून, अक्षयचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आता असं वाटतंय की उत्सव मूर्ती मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त कराव्या असं मी अक्षय दादाला विनंती करते.
सर्वप्रथम सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तुम्ही सगळेजण इकडे उपस्थित राहिलात, म्हणजे तुमचं माझ्यावरचं प्रेम, बाबांवरचं प्रेम आणि आपल्या पिरामिड ऊर्जेवरचं प्रेम ह्याच्यातनं स्पष्ट होतंय. आणि आज मला एक गोष्ट प्रामुख्याने सांगावीशी वाटते की आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे बघा की एका वटवृक्षाखाली दुसरा वटवृक्ष तयार होत नाही. बाबा खूप मोठा वटवृक्ष आहेत आणि कायमच असतील. आणि पहिल्यापासून बाबांनी मला जे काही फ्रीडम दिलं, अगदी शाळेपासून, म्हणजे शाळा झाली, कॉलेज झालं, काय तुला काय हवं ते कर. मी फक्त जेवायला आणि झोपायला घरी असायचो. आई बाबांनी जे काय फ्रीडम दिलं होतं त्याचा मी कधीच गैरफायदा घेतला नाही आणि यापुढे कधी घेणारही नाही. आणि आता वय नाही राहिलं तसं काही करायचं. दुसरा वटवृक्ष नाही, पण एक छोटंसं रोपटं तयार होतंय. आणि मी हाच प्रयत्न करीन की बाबांनी जो काही अं, गुरुमंत्र दिलाय, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन कसे पुढे जायचं, हेच मी सगळं क- पुढे चालवायचा नक्की प्रयत्न करीन, प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करीन. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीने, आशीर्वादाने इथनं पुढे कायमच पुणे सेंटर एक नंबरला राहील. गेली सोळा वर्ष आपण एक नंबर आहोत आहोत आणि पुढची अनेक वर्ष आपणच एक नंबर राहूया.
मोठं होत नाही, पण वटवृक्षाची पारंबी ज्यावेळेस जमिनीत मुरते त्यावेळेस त्यातून एक नवीन वटवृक्ष तयार होतो. त्यामुळे हा दुसरा वटवृक्ष आहे आणि अशा हेच अनेक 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 वटवृक्ष होऊन कबीर वट जो नर्मदा किनारी आहे तसा हा अक्षय वटवृक्ष तयार होईल, व्हावा आणि होणार आहे, अशी माझी स्वामी समर्थ आणि नर्मदा माईला विनंती.
आणि क- माझ्या शाळेतला मित्र मयूर तोही इकडे उपस्थित आहे. We are team, we were team and we will team always. आज आमचा धडाडीचा कार्यकर्ता आमचे बंटी शेठ नाही आहेत.
बाल नहीं है ना, स्लिप हो रहा है.
तेवढेच समर्थपणे आणि तेवढेच प्रामाणिकपणे काम करणारे आमचे अ, प्रवीणजी, त्यामुळे त्यांच्याही मनापासून आभार. आभार म्हणणार नाही, तुमच्या ऋणामध्ये राहायला नक्की आवडेल. असेच आपण एकत्र राहूया. एक है तो सेफ है.
मैं महेंद्र नाथ, मैं जॉब में कंसेप्ट था तो हमने बा, बात होती थी. मैं इनको छोटा भाई मानता हूँ, ये मुझे बड़ा भाई मानते हैं. उसके बाद में इसमें किरण जी को भी धन्यवाद देना जरूरत है, जो कि उनको बिठाने का वहां पे हाँ जगह बना.
Yes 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 yes
हाँ, तो इसलिए बड़े हैं दादी, हाँ, तो वो बोलते हैं तो एक उनका भी नाम और बाबा का तो फिर बाद में फिर ऐसा इनका डिमा- डि- वो हुआ कि सर के पास कितने आए और कितने गए.
हा.
हाँ, पर इन्होंने जैसा संभाला, जैसा ऑफिस को स्ट्रेंथ दिया, जैसा बाबा को फ्रीडम दिया, वो शायद कोई ही दे पाए.
पंचावन्न छप्पन नवा वाढदिवस श्रीचा असाच सगळ्यांनी केला होता, खूप दणक्यात केला होता. आणि श्रीचे एक मित्र होते वागदरे, सतीश वागदरे. ते आमच्या घरातले तीन जनरेशन, आजी, आम्ही दोघं आणि अक्षय, तिन्ही जनरेशनचे मित्र असे ते वागदरे होते. त्या दिवशी ते अक्षयला म्हणले, अक्षय गाणं म्हण. तर अक्षयनी गाणं म्हटलं होतं, पापा कहते हैं बडा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. आणि ती उक्ती ती उक्ती अक्षयने या महिन्यात हायेस्ट सेल करून दाखवून दिलेली आहे.
मी फक्त एवढंच सांगणार आहे, अक्षय आणि आमची sir, I am so happy Akshay and all the best to you all. बरं, आणि I want to से, जो नहीं मिला वो सब ख्वाब था, जो नहीं मिला आज तक वो सब ख्वाब था, पर जो मिला है वो लाजवाब है.